तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खरंच पूर्ण बघा. आता भाजी केली बघा मी बटाट्याची आणि आमचं जेवण चाललेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि एक शेअर करा व्हिडिओ आणि कमेंट करा. आज शेअर करा का म्हणते मी, कारण की व्हिडिओमध्ये असं काय आहे शेअर करण्यासारखं. नक्कीच व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर माहीचा पप्पा आजारी होतं आणि ती झोपलं होतं. आता वाजली दुपारची एक. आता दुपारची एक वाजता आम्ही जेवतोय. माझं सगळं कामं झाली होती दुपारी एक वाजता आणि ती झोपलं होतं, त्यामुळं आम्ही त्यांना उठवलं नाही, कारण की रोज उठ रो ती म्हणजे असा आरामच करत नव्हतं कसलंच. म्हणून आज म्हणलं झोपू द्या. मग त्यांना उठवलं नंतर, मग म्हणलं जेवायला चला. मग आम्ही दोघंजण इथंच बाहेर मोकळ्या हवेत बसलो. रिक्षा त्यांनी तयार केली होती, त्यांना जायचं होतं, पण जबरदस्तीनं घरी ठेवून घेतलं, लावलंच नाही त्यांना, कारण की आजारी होतं, दुखायला लागलं की पुन्हा तिकडं माझी पळापळी होती. मग ती तिकडून फोन करतात की माझं दुखतंय, हे होतंय, ती होतंय म्हणून. मग तर मग आता जेवण हे करा म्हणलं आणि जेवण हे झाल्याच्यानंतर जरा पोटात थोडंसं भर पडल्याच्यानंतर मग म्हणलं दवाखान्यात जाऊन उतरल्याच्यानंतर आणि मग हे करा. तर आज आजारी असताना सुद्धा माहीच्या पप्पांनी काय केलं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मला सुद्धा इतकं भारी वाटतं का नाही की त्यांनी जर असे हे केलं का नाही आणि सांगितलं मला घरी येऊन किंवा अशी कामं जर केली तर मला स्वतः सु स्वतःला सुद्धा एकदम भारी वाटतं की म्हणजे एक आपल्या घरात एक वेगळंच माणूस आहे, म्हणजे विचारसरणी एकदम वेगळी आहे त्यांची. तर नक्कीच काय केलं तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. तर आता आमची जेवणंही झाली का नाही, मग माहीच्या पप्पांना दवाखान्यात लावायचे. त्यांना म्हणत होते मी येऊ का, तर ती म्हणत होता तू नको येऊ, कारण की तू येऊन काय करायची. तर ती काय करतात माहिती आहे का, दवाखान्यात जात्यात आणि मेडिकलची चिठ्ठी आणून मला देतात आहे आणि म्हणतात मी दवाखान्यात गेलो, पण डॉक्टरची चिठ्ठी नसतीच त्यांच्याकडं. मग त्यांचं लगेचच ही होते. मग ती असं करतात, दवाखान्यात टाळतात ती जास्तीत जास्त, म्हणजे असं जातच नाही दवाखान्यात. आणि मला कसं वाटतं, कारण की एकट्याला बघायला कोण आहे दुसरं, त्यां माही तर काय आता लहान आहे आणखीन, ती काय त्यांच्यासोबत कशी जाणार काय करणार, आणि मला तर जाताच येत नाही. त्यामुळं मग मला पुढचंही वाटतं की बाबा जास्त होऊ नये, मग कमी आहे तोपर्यंत ह्यांनी दवाखान्यात जावं, डॉक्टरकडं जावं आणि कमी आहे तोपर्यंत इलाज करून घेतला तर म्हणजे बरं वाटतं माणसाला ना. तर बघू शकताय आम्हाला काय सापडलं आहे आणि माहीच्या पप्पांनी काय केलं आहे एवढ्या रात्रीचं जाऊन देऊन आलं. तर ही कुणाची बॅग रिक्षात राहिली या माहीत नाही, लाईट नाही चालू होत ह्याला.
लाईट कर की चालू.
तर ह्याच्यात त्यांची दवाखान्याची कागदपत्र ही सगळं आहे ह्याच्यात. हो का, गोळ्या औषध आहेत. आपण बघू नाही असं उल उलगाडून. आवाज कमी कर गं.
पप्पाला माहित आहे ती कुठं आहे.
आता अहो साडे दहा वाजले ते.
पप्पाला सोडून आली.
अगं एकशे वीस रुपये तिनं भाडं दिलं, पण हे तिचं काय करायचं
सकाळ ना सकाळनं द्या की.
नाही, तंबाखू आहे त्याच्यात, तंबाखू पेपर.
हे कागदपत्र आहे ते महत्वाचे.
ए कागदपत्र सुद्धा आहेत त्याच्यात, आधार कार्ड ती सगळंच आहे त्याच्यात.
ग माहित आहे ना, लवकर तिथं नका ठेवू, मागं ठेवा.
अहो पण सकाळ दिलं असतं की, एवढं काय त्याच्यात.
ए सकाळ नाही लावलं काय करते? नग इथंच ठेवू, ए इथंच ठेवू.
पिशवी पडून त्याचं काहीतरी अजून.
थांबा मला बाहेर
लय वेगळं माणूस आहे बाबा.
या. लवकर या. अय लवकर या, लवकर या ना. हा
फोन आहे काय? थांब दार उघड. फोन आहे का संग?
पप्पा कोण आहे का संग? कोण आहे का संग?
Phone phone
Phone phone हाय.
कोण आहे का संग विचारती या. तिच्या वाजल्या साडे दहा. माहीचं पप्पा गेलं तरी कुण कुठलं भाडं कीर्तीनगरचं होतं तिकडं, ती सोडायला गेल्या तरी. आता वाजल्यात साडे दहा, तर बघा तुम्हाला बघू शकताय घड्याळात साडे दहा वाजल्या ते.
उलट दिसतंय.
आणि आत्ताच आल्या ते पिशवी रिक्षात बघितली त्यांनी, ती मला पण दाखवली त्यांनी, कागदपत्र ही होतं ती म्हणलं मी देऊन येतो लगेचच्या लगेच, कारण की त्यांचं त्याच्यात आधार कार्ड गोळ्या ही होतं आणि पेपर काहीतरी होतं वाटतं. ते तसंच ती गेलं की लगेच देऊनच आलं.
बापा टाकी बघत होत ग, तेव्हा त्यांना दिसली ती पिशवी.
टाकी बघत होतं ना, पिशवी दिसली पाठीमागं. हे असं रिक्षामध्ये काय बी राहतंय, कुणाचं कुणाचं बी काय बी राहतंय. माणसं बी काय करतात, लक्ष देत नाही तर गडबडीत उठतात की चालायलाच लागतात या. मग ती वेगळं वाटतं असं. म्हणजे आता गेल्या वेळेस बी पाण्याची बाटली, थम्सअपची बाटली, अख्खी थम्सअपची बाटली कुणाची होती काय माहिती, म्हणजे थोडंसं त्यातलं हे की झालेलं होतं. तसंच आता बाटल्यांचं ह्याचं काय वाटत नाही, पण कसं आहे हे कागदपत्र ही असलेल्या माणसांना आर लागते जीवाला की बाबा आमचं राहिलं आहे अमकं तमकं असं तसं, म्हणजे बाबा कुठल्या रिक्षात राहिलं, मी ह्याच रिक्षात उतरले होते असं तसं जीवाला आर लागू नये म्हणून माहीत बाबा म्हणलं नको बाबा रात्रभर म्हणलं मला ते हे होईल म्हणून ते देऊन द्यायला गेलेत. आता आल्याच्यानंतर तुम्हाला सांगते ते काय म्हणल्या काय नाही. जसं त्यांचं ती येत्या दारात तसंच तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवते त्या काय म्हणल्यात काय नाही. आणि अशी कामाची पोचपावती मिळते बरं का प्रत्येक ठिकाणी. इमानदारीनं जर व्यवसाय केला ना कुठला बी तर यश नि मिळतंच मिळतं. कुणाचं पण काही पण असू द्या, रुपया जरी असला तर कुणाचा तरी ती महागारी जाऊन देणार म्हणजे देणारच, असला स्वभाव आहे त्यांचा. एक वेळेस फुकाट आणत्यान कुणाला, पण आगाऊ कुणाचं घेत नाहीत. त्यामुळं
पण त्या आजीचं लक्षात कसं राहिलं नाही किंवा पिशवी आहे म्हणून.
बघ की, आणि वयस्कर होत्या त्यामुळे त्यांच्या ला लक नसं ग लक्षात राहिलं वयस्कर असल्यामुळं की घ्यावं कसं. म्हाताऱ्या माणसाला नाही पटकन कळत काय करावं काय नाही. पण जर रिक्षावाली जर सगळीच रिक्षावाली ही नसतात बरं का, तुम्हाला हे पण सांगते.
पण एक पोरगी बसली होती, तिची थम्सअपची बाटली विकायला गेली.
तिचे थम्सअप बाटल्यांचं काय एवढं थम्सअप काय कुठं बी भेटतंय, पण हे कागदपत्र म्हणा, गोळ्या औषधं त्यांचे दवाखान्यातून आले असत्याल, काय म्हण नसेल लागत म्हाताऱ्या माणसाला सगळंच हे होतं. आता त्यांच्या जिथं सोडलंय तिथं न्यायला गेल्यात, म्हणजे द्यायला गेल्यात ती पिशवी. आता त्यांना किती उशीर लागतोय किती नाही, कमीत कमी अर्धा तास तरी घरी यायला लागेल. अर्धा तास जायला ना अर्धा तास यायला, एक तास लागत असतोय कंप्लीट त्यांना.
बरं झालं पप्पाला माहीत तरी होतं तिथं आहे ते म्हणून, नाहीतर
हो मग काय, ती म्हणलंस मी म्हणते सकाळ जा सकाळ जा, नाही बाबा म्हणलं सकाळ मी आताच देऊन येतो. लय अवघड आहे. आणि त्यांच्या डोक्यात ती एकदाही झालं का नाही त्यांना ती म्हणजे मग ती चैनच पडत नाही, असं होतं त्यांचं. कुणी पण असू द्या, कुणी पण, आणि मदतीसाठी तर लगेचच कुणी कुणी असलं तरी लगेचच हे होते. अवघडच आहे, लय अवघड आहे माझ्या पप्पांचं. म्हणजे ती जितकं माणूस समजून घेईल ना त्यांना तितकं ती म्हणजे डोकंच लागत नाही कुणाच्याच, कुणाचं डोकं लागत नाही त्यांच्या डोक्याला. ती ती त्यांचं त्यांचंच म्हणजे हे करतात ते. लयच वेगळा स्वभाव आहे त्यांचा, लय म्हणजे लय वेगळा आहे लय.
इथं पप्पाने गोळ्या आणलेल्या आता है ना, ती करक करक भरली आणि डोक्याची
ती काय त्यांचं पण दुखतंय ना करत ही डोक्याच्या गोळ्या. रात्री त्यांच्या लय त्यांना त्रास झालता रात्री, आणि आज बी दिवसभर बी घरीच होतं. नंतरून गेलतं तीन चार वाजता, तीन चार वाजता गेलतं.
दुपारी गेलं.
केला म्हणलं जातो म्हणलं थोडासा धंदा करतो रिक्षाचा आणि येतो माघारी. तर लवकरच या म्हणलं होतं, पण त्यांनी दहा साडेदहा वाजवल्या घरी यायला. आणि आलं की लगेचच गेला. ती बी आजारी आहे, ती तरी कुठं नीट आहे तेव्हा. त्यांचं बी सारं दुखतंय कालपासनं सारखं. तर चला आता तुम्हाला आल्याच्या नंतर काय म्हणले ते दाखवते तुम्हाला.
काय
ती म्हणली शंभर टक्के येणार, हिला विश्वास होता म्हणली मला.
होय
होय तर पन्नास रुपये भाडं दिलंय अजून, बरं का.
होय
तिनं पन्नास रुपये भाडं दिलं परत मला आल्याला माघारी म्हणून. विश्वास होता म्हणली मला तुम्ही माघारी येणार म्हणून. पिशवी माझी राहिली आहे, कागदपत्र आहेत त्याच्यात. पन्नास रुपये भाडं परत दिलं अजून.
होय
धर म्हणली पन्नास रुपये. नंबर घेतला अजून माझा, असू द्या म्हणली नंबर.
हां
परत म्हणली जायचं मला का सर्व्हिसला आहे ती.
होय
हो, काय शिक्षक काय शाळेत कुठल्या तर आहे सर्व्हिसला.
होय. आणि तुम्ही आधी नेलतं का कधी त्यांना?
हो, लय वेळा लय वेळा नेलतं.
होय.
विश्वास असतो माणसांचा.
विश्वास म्हणजे कसं असतं माहीत आहे ना, त्यांची महत्वाची कागदपत्र आहे ती, आणि आपण पैसे म्हणल्यावर ते नाही
आणि ठेव, आपल्याला काय व्हायचंय त्याचं.
आ ठेवून काय करायचे, तिथलं तिथं लगेच द्यायचं असतं.
हा,
तिला एवढी गॅरंटी होती की ही माघारी व्यक्ती येणारच द्यायला, आणि ठेवणी पण तसं
आणि तुम्ही गेलता का दवाखान्यात?
ते आपल्या.
गेलता का तुम्ही दवाखान्यात?
आज मला बरं वाटतंय आता, कणकणी घेत कमी झाली माझी.
कसं काय? ही गोळ्या कुठून आणल्या?
ती डोक्याच्या गोळ्या आहेत त्या.
डॉक्टर नव्हता का आज?
कुठं डॉक्टर होता पण मला नाही काय आता झालं, बरं झालं मी.
डॉक्टर
इंजेक्शन घेऊन आले वाटतं.
डॉक्टर रजेवर जात होती इंजेक्शन करायला गेल्यावर. हम्म.
म्हणलं तीन पन्नास साठ रुपये आता तिथं सोडल्यावर एकशे वीस रुपये दिलं उतारल्यावर.
हम्म. होय.
हां एकशे वीस मला, मी तर विशेषच झालो. आणि परत पिशवी राहिल्या गेल्यावर की पानाची नोट दिली अजून.
ती तुमच्या इमानदारीचं इमानदारीचं पैसे आहेत, ती बाजूला ठेवा पाकिटात.
म्हणजे एकशे एकशे ऐंशी एकशे ऐंशी झाले की.
अरे इमानदारी का कोणाचं घेऊन पण
ती इमानदारीचं पैसे बाजूला ठेवा.
का
ठेवा, मला लागत्यात.
तुम्हाला बघ की किती हे आहे.
<laughs>
आता कागदच
जेवायचं नाही का?
जेवायचे झाकायचे बाय अजून.
ती कागद कशासाठी आणलाय बघ.
काय माहित कशासाठी आणलंय. हो माही डास फिरायला लागलं.
कुठला?
ती कागद कशासाठी आणलाय?
अगं ती फाटायला लागलाय, ती फाटला की ही टाकायचा आहे.
चांगलं त्याला डिझाईन झाल्याशिवाय नाही है ना.
नाही
नवरी वाणी नटवायचं.
ए एकशे ऐंशी झालं.
अगं बाये, त्या ऐंशीला काय घेऊन बसती. विश्वास आणि इमानदारीनं काम करणं ती लय मोठं, पैशापेक्षा मोठं गिफ्ट ती झालं. ती किती खुश झाले असेल.
हम्म, आधार कार्ड, डबल आधार कार्ड, त्यात आधार कार्ड.
हां हो. गोळ्या तर किती होत्या.
पैसे वाया गेलं असतं. <laughs> दुसरा रिक्षावाला असता तर.
अगं म्हातारी म्हणली पोर घालतं पळत माझ्या माग, वाटतंय पिशवी राहिली म्हणून.
हम्म. होय.
हा पण मी आलतो ना खालीच, पण म्हणली माघारी येणार ती, म्हणली रिक्षावाला ओळखीचं आहे म्हणले, तसं काय बिगर ओळखीचं नाही. ती ओळखीचं असलं तरच बसती, तशी बसत नाही.
होय.
त्या लोंढ्याच्या रिक्षात एकदा त्यानं.